सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. यूट्यूबवर टाईप करा P B S news Maharashtra. Subscribe करा आणि सोबत घंटीचे बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्या मोबाईलवर येतील.
अभय ग्रुपने पटकावला सलग दोन वर्ष राज्य शासनाचा उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा पुरस्कार. यावर्षी शासनामार्फत गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यात आला. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी तर्फे महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा दोन हजार पंचवीस यशस्वीपणे पार पडल्या. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता पार पडला. समारंभाचे अध्यक्षत्व व शुभ हस्ते सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमात कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री ॲडव्होकेट मंगल प्रभात लोढा, लोकसभा सदस्य अनिल देसाई तसेच विधानसभा सदस्य महेश सावंत या मान्यवरांच्या मुख्य उपस्थित सत्कार संपन्न करण्यात आला. या राज्यस्तरीय स्पर्धेत सातारा जिल्ह्यातील अभय एक्सलंट कला व क्रीडा गणेश उत्सव मंडळ नागठाणे यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. विशेष म्हणजे हा पुरस्कार याच मंडळाला सलग दुसऱ्या वर्षी मिळाला आहे. मंडळाच्या सदस्यांनी या विजयाने सर्वांचे लक्ष वेधले आहे. समारंभात सांस्कृतिक कार्य विभाग आणि कला अकादमीच्या अधिकाऱ्यासह विविध जिल्ह्यामधून आलेली गणेश मंडळी उपस्थित होती. स्पर्धेच्या आयोजनासाठी शासन आणि अकादमीचे प्रयत्न स्तुत्य उपक्रम ठरले आहेत. पी बी एस न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी संदीप पवारसह सचिन ओव्हाळ.